मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. Santosh Shinde Official या आपल्या लाडक्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाच्या हितासाठी 21 कोटी रुपये शासनाला चुना लावला, कसे वाचवले? 40 एकर जमीन कोरेगाव पार्क मध्ये 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर कशी मिळवली, या सगळ्या प्रकरणावर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. अजित पवारांचा, त्यांच्या मुलाचा, अजित पवारांच्या पदाचा किती स्वतःच्या मुलासाठी, त्याच्या कंपनीसाठी हा गैरवापर केला जातो, 21 कोटी रुपयाचा कसा भ्रष्टाचार होतो किंवा सरकारच्या तिजोरीवर कसा दरोडा टाकला जातो. तुमच्याकडे सत्ता असली, तुमच्याकडे पद असलं, तुम्ही काहीही करू शकता, पण सर्वसामान्य माणसांना तसं आहे का? शेतकऱ्यांप्रती अजित पवार काय म्हणाले? सतत यांना फुकट पाहिजे, कर्ज घ्यायचं आणि कर्जमाफीची वाट बघायची, म्हणजे पैसे भरायचेच नाही, फुकटात सगळं पाहिजे, फक्त माफी पाहिजे. अरे तुम्ही कर्ज घेताय तर कर्ज फेडत पण जा. हे म्हणताय कोण? अजित पवार. कुणाला? शेतकऱ्यांना, जे स्वतः भ्रष्टाचारी आहेत. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ज्यांच्यावर 70,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आरोप केला होता, त्याच अजितदादांनी शेतकऱ्यांची ज्या पद्धतीने टिंगल केली, खरं तर ही अत्यंत दुर्दैवी आहे, वेदनादायी आहे आणि महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून प्रचंड वेदना झाल्या. आणि असाच दादांनी शेतकऱ्यांना सुनावलं. म्हणजे दादा म्हणजे या देशातले नाही, जगातले इतके मोठे नेते आहेत, ते इतरांना चिल्लर समजतात, परंतु आता त्यांचा सुद्धा मुलासाठीचा त्यांनी जो काही स्कॅम केला तो आता महाराष्ट्रासमोर आलेला आहे. म्हणजे अजित दादांच्या पुत्रांची एक कंपनी आहे अमेडिया नावाची, AMADEE. या कंपनीच्या माध्यमातून त्यांचं, अजितदादांच्या मुलाच्या त्या कंपनीचं भांडवल आहे फक्त 1 लाख रुपये. आणि त्या कंपनीच्या पुण्यातील कोरेगाव पार्कमध्ये, कोरेगाव पार्क म्हणजे पुण्यातलं एकदम गोल्डन प्राईम लोकेशन, सगळ्यात महागडी जागा, तो एरिया म्हणजे सोन्यापेक्षा सुद्धा भयंकर महागडी घर, जमीन, फ्लॅट या भागात मिळतं. त्या भागामध्ये अर्थात कोरेगाव पार्कमध्ये 300 कोटी रुपयाचा व्यवहार हा अजितदादांच्या मुलाचा त्या ठिकाणी 40 एकर जमिनीचा झाला आणि हे आता महाराष्ट्रासमोर येत आहे. त्या 40 एकर जमीन जी अजित पवारांच्या पार्थ पवार नावाच्या मुलाने घेतली, त्या व्यवहारासाठी स्टॅम्प ड्युटी किती भरावी लागेल? साधारणतः 300 कोटीचा व्यवहार असेल तर त्याला स्टॅम्प ड्युटी आहे कमीत कमी 21 कोटी रुपये. परंतु पार्थ पवारांनी त्यांच्या कंपनीच्या संदर्भात किती स्टॅम्प ड्युटी भरली? फक्त 500 रुपये. वारे धंदा, इतकी स्टॅम्प ड्युटी. हा सगळा खेळ काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कुठे नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र? याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची मित्रांनो. शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या पोरांना, शेतकरी नेत्यांना, महाराष्ट्राला जो नेता सांगतोय की तुम्हाला सतत फुकट पाहिजे, कर्ज घ्यायचं आणि नवं जुनं करत बसायचं, कर्ज घ्यायचं, कर्ज फेडायचंच नाही, म्हणजे जे अजित पवारांच्या तत्कालीन माजी कृषी मंत्र्यांचं जे वाक्य की शेतकरी कर्ज घेतात आणि मुलीबाळीचे लग्न किंवा बाकीचे धंदे करतात परंतु कर्ज फेडत नाही, त्याच अजित पवारांच्या नेत्यांनी बोललेलं वाक्य आणि अजित पवारांचं वाक्य सारखं आहे. ते अजित पवार शेतकऱ्यांना फुकटे ठरवायला निघाले. स्वतःने किती महाराष्ट्रातल्या लोकांना चुना लावला. महाराष्ट्रातल्या राज्य सरकारच्या तिजोरीवर 21 कोटी रुपयाला चुना लावणारा राज्याचा उपमुख्यमंत्री, हे वेगळं सांगायची गरज आहे का? कारण शेतकऱ्यांची टिंगल केलेली तुम्हाला चालते, पण तुम्ही महाराष्ट्रातला अर्थात महाराष्ट्रातल्या जनतेला आणि खास करून शासनाचा रेव्हेन्यू ज्यावेळेस तुम्ही बुडवता त्यावेळेस तुम्ही किती मोठे फ्रॉड आहात हे आता महाराष्ट्रासमोर आलेलं आहे. म्हणजे तुम्ही तुलना कुणाची करताय हो? तुम्ही स्वतःच घोटाळ्यामध्ये अडकता आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल चुकीचं बोलता. याचा अर्थ तुम्ही जर फार चारित्र्य संपन्न आणि भ्रष्टाचाराला मुठमाती देणारे नेते असता तर मग स्वतःच्या मुलासाठी एवढा मोठा स्कॅम कसं काय?
एकही व्यक्ती, एकही माध्यम किंवा याच्यावर कुणीही बोलायला तयार नाही. 21 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार किंवा 21 कोटी रुपये शासनाचे बुडवले ते बुडवले, 500 रुपयात, 500 रुपयाच्या स्टॅम्पवर असं खरेदी खत होतं 40 एकरचं कोरेगाव पार्क सारख्या त्या ठिकाणचं. मग महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या लोकांकडे पैसे नाहीत पण त्यांना जमीन वगैरे घ्यायची आणि ज्याची खरेदी केली त्याला देण्यापुरतेच पैसे शासनाला त्या स्टॅम्प ड्युटीच्या निमित्तानं भरायला आमच्याकडे पैसे नाहीत असं म्हणल्यानंतर तेच सब रजिस्ट्रार ऑफिस, निबंधक विभाग हे माफ करणार इतरांना सुद्धा? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, या सगळ्या प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे सरकारमधले आमदार असू द्या, खासदार असू द्या, माजी आमदार असू द्या, माजी खासदार असू द्या, उपमुख्यमंत्री असू द्या, त्यांचा चिरंजीव असू द्या, सगळ्यांना क्लीन चिट देणार, सगळ्यांना वाचवणार, व्यवहार नियमित आहे असं म्हणणार. काय धंदा आहे? अशा पद्धतीनं जर शासनाच्या तिजोरीवर दरोडा टाकणार असतील, फसवणार असतील, स्वतःच्या मुलाच्या कंपनीचा भांडवल 1 लाख आणि शासनाची माफी 21 कोटी, जमीन 40 एकर घेतली 300 कोटीला आणि शासनाला काहीच नाही. म्हणजे असा जर पदाचा वापर होणार असेल, याला शुद्ध भाषेत गैरवापर म्हणतात. महाराष्ट्रातल्या जनतेने याचा खरं तर विचार केला पाहिजे. आज जर मला फ्लॅट घ्यायचा म्हटलं, आज जर मला एखादं दुकान घ्यायचं म्हटलं, आज मला एखादी खरेदी करायची म्हटली तर तुम्हाला शासनाचा जो भरणा असतो तो करावाच लागतो, कुणीही सोडत नाही. आणि एक अलिखित नियम आहे, सगळ्या सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जा. मी तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर सांगतो की, आणि संतोष शिंदे कधीच खोटं बोलत नाही, मी 100% सांगतो की तुमचं जर खरेदी खत करायचं असेल तर त्यांचा 1% बघा तुम्ही, हा कुणाचा, शासनाचा 1% प्लस अधिकाऱ्यांचा 1% आणि जर कागद इकडं तिकडं असला तर परत 1% अशी रक्कम वसूल केली जाते. अलिखित नियम आहे. अधिकारी नुसते मालामाल होतात. तुम्ही सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जेवढे कर्मचारी काम करतात त्यांचे जर दररोज तुम्ही ऑफिस सुटल्यानंतर कुठं असतात, त्यांचे व्यवसाय काय किंवा त्यांचे आर्थिक सोर्सेस काय आणि ते राहतात कुठं, त्यांच्याकडे पैसा किती आहे, याची जर सगळ्याची जर तुम्ही एकदा पाहणी केली, भविष्यात मला तरी करावी लागेल किंवा त्याची माहिती घ्यावी लागेल. पुण्यातल्या सगळ्या सब रजिस्ट्रार कडं बारकाईनं जर सगळ्या कागदपत्रांची तपासणी केली, मागच्या एक 2-3 वर्षामध्ये तुम्हाला एक प्रकरण पुण्यामधलं आठवत असेल की एकाच वेळेस 20 ते 40 सब रजिस्ट्रार डायरेक्ट सस्पेंड केले होते. का? तर त्यांनी खोटे दस्त नोंदवले होते म्हणून. आता 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर जर 300 कोटीचा व्यवहार, 40 एकर जमीन 21 कोटी रुपये जर माफ होणार असेल तर याच्यामध्ये सुद्धा किती मिलीभगत असेल, सगळ्या अधिकाऱ्यांची त्याच्यामध्ये चौकशी झाली पाहिजे. पण आता नेताच मोठा असल्यामुळं त्या अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जात आहे की डॉक्युमेंट कुणाचं आहे, पार्थ अजित पवार, काहीच बोलायचं नाही, एक छदाम पण नाही. म्हणजे जे कोणी पुण्याचे निबंधक विभागाचे कारभारी असतील खरं तर त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि जे याच्यात दोषी असतील त्या सगळ्यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, तुम्ही आम्ही मागणी करून उपयोगच नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. नाहीतर तुम्ही म्हणायचं नाही की हे कायद्याचं राज्य आहे किंवा आम्ही पक्षपातीपणा करत नाही. म्हणजे इतरांना वेगळा न्याय, सत्ताधाऱ्यांना आणि त्यांच्या जवळच्या लोकांना वेगळा न्याय असं जर असेल तर महाराष्ट्र लुटून खायला ही सगळी मंडळी आलेली आहे का? हा माझा साधा सरळ प्रश्न आहे आणि हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. आमच्या शेतकऱ्यांची तुम्ही चेष्टा करता, आमच्या शेतकऱ्याला तुम्ही फुकट्या म्हणता, कर्ज भरा म्हणता आणि तुम्ही कोटी कोटी रुपयाचे सगळं तुम्हाला जे भरणा करायचा आहे शासनाचा ते माफ करून घेता. म्हणजे सगळ्यात मोठा फ्रॉड कोण आणि सगळ्यात मोठं महाराष्ट्राला चुना लावणारा कोण हे जनतेने ठरवावं. बांधवांनो, हा सगळा प्रकार मला तरी एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून प्रचंड वाईट वाटलं आणि एक कार्यकर्ता म्हणून या सगळ्या गोष्टीकडं एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून बारकाईनं आपण पाहिलं पाहिजे, अन्यथा पदाचा कसा गैरवापर केला जातो हे या प्रकरणावरून लक्षात येतं. तुम्हाला काय वाटतं? नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.